चैतन्य संप्रदायातील श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे शिष्य निळोबाराय आणि निळोबारायांचे शिष्य संत शंकर स्वामी महाराज श्री क्षेत्र शिऊर तालुका वैजापूर या ठिकाणाहून ही दिंडी दरवर्षी श्री क्षेत्र शिऊर ते श्री क्षेत्र आळंदी प्रवास करते. आजचा दुपारचा हा विसावा या ठिकाणी आमची पवळे वस्ती शिरोली यांच्याकडे दुपारचा दिंडीचा विसावा आहे. दरवर्षी मोठ्या आनंदानं प्रेमानं ही दिंडी प्रवास करत असते. जवळपास दहा दिवसाचा मुक्काम असतो आणि आळंदीमध्ये सहा दिवसाचं पारायण करून नंतर या दिंडीचा परतीचा प्रवास सुरू होतो. शं पन्नास वर्षापासून या दिंडीचा हा प्रवास नित्यानं दरवर्षी सातत्याने चाललेला आहे. श्री संत शंकर स्वामी महाराज वारकरी संप्रदायातील शेवटचे टोक मानले जातात. संत बहिणाबाई यांची समाधी असणारं शिऊर हे गाव आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे दोन शिष्य संत बहिणाबाई पाठक आणि शंकर स्वामी महाराज हे शिऊर वैजापूर तालुका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. असा आनंदाने साठ सत्तर वारकरी दरवर्षी या सोहळ्यामध्ये असतात. आजच्या निवासाची आपल्या दुपारच्या विसाव्याची व्यवस्था या परिवाराने पोळे परिवाराने केली, त्यांना कोटी कोटी धन्यवाद श्री संत शंकर स्वामी महाराज पायी दिंडी सोहळ्यातर्फे मानतो. आणि आपणही या ठिकाणी जनवार्ता या पत्रकार म्हणून आपण या ठिकाणी दिंडीचा हा आढावा देत आहात म्हणून तुम्हालाही कोटी कोटी धन्यवाद देतो. जय.